एकदा एका छोट्या गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं नाव दत्ताजी होतं. दत्ताजी खूप मेहनती होते, पण त्यांच्या कष्टाच्या जोरावरही त्यांची शेती चांगली चालत नव्हती. कधी कधी पाऊस, कधी बाजारात कमी भाव, सतत संघर्ष चालू होता. एकदा दत्ताजी रात्री झोपल्यावर त्यांना एक स्वप्न पडलं. स्वप्नात त्यांनी एक मोठं पीक उगवतं पाहिलं. सोनेरी गव्हाची साठवण, विजयी पिकांचं ओझर, पाण्याने भरलेले तलाव आणि त्यांच्या शेतात मंद वाऱ्यात झुळझुळणारे, फडफडणारे झाड. त्या स्वप्नाने त्यांना एक नवीन आशा दिली. सकाळी उठल्यावर दत्ताजीने ठरवलं की आता काहीतरी गडबड करून पाहावी लागेल. त्यांनी स्थानिक शेतकरी संघात सामील होण्याचा निर्णय घेतला, जिथे त्यांना नवीन तंत्रज्ञानाबद्दल माहिती मिळाली. त्यांनी आपल्या शेतात नवीन तंत्रज्ञान वापरण्यास सुरुवात केली. पाण्याचं व्यवस्थापन अधिक चांगलं केलं आणि संकरित बिया वापरण्याचा निर्णय घेतला. काळ तपासून गेला आणि दत्ताजीचे शेत आता फलदायी झाले. त्यांचं स्वप्न सत्यात उतरलं. त्यांनी इतर शेतकऱ्यांना देखील मदत केली आणि त्यांचं गाव एका समृद्ध गावात रूपांतरित झालं. या अनुभवाने दत्ताजी शिकला की सपने फक्त झोपेतच येत नाहीत. कधी कधी मेहनत, शिक्षण आणि दृढ निश्चयाने ते पूर्ण होऊ शकतात. आणि त्याच कारणामुळे दत्ताजीचे गाव आता स्वप्नांचे गाव म्हणून ओळखले जाऊ लागले. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.